शिराळा तालुक्यातील पश्चिम भागातील शेतकरी हा पारंपरिक पद्धतीनं भात वाढवण्यासाठी आणि भात सुकवण्यामध्ये गुंतला आहे. शिराळा तालुक्यातील पश्चिम भागातील मणदूर, सोनवडे, आरळा, चरण, शेडगेवाडी परिसरात भात कापणी मळणीच्या कामाला गती आली आहे. त्यातच भात वाढवण्यासाठी मुबलक हवा व परिसरात मिळत नसल्यानं या परिसरातील शेतकरी विद्युत पंख्याला फाटा देत पारंपरिक हाताच्या सहाय्यानं फिरवता येणाऱ्या पंख्याचा वापर करून भात वाढवणं आणि सुकवणं आदी शेतीची कामं शेतकरी वर्ग करत असताना दिसतोय. विद्यार्थ्यांना दिवाळी सुट्टी लागल्यानं शेतकऱ्यांच्या कामांना हातभार लागावा म्हणून शेतकऱ्यांबरोबर शालेय मुलं मुली देखील शेतीच्या कामाला हातभार लावताना दिसत आहेत.
भात कापणी जोरात चालू आहे, तरी पण भातासाठी हवा कमी पडते म्हणून इथं विद्युत सेवा असूनसुद्धा मग शेतकरी ह्या हातपंख्याची से हे करतात, म्हणजे सेवा चालू केली आहे त्यांनी. आणि ते काम आता त्यांनी जवळजवळ त्याच्यामुळं भात पण हे होतात, वाऱ्याला देतात आणि सगळंच काम होतं आहे, भात व सुकतं आहे पण हे चालू आहे. आणि एक से इथं लाईटची सुविधा असून पण शेतकरी ते परवडत नाही शेतकऱ्याला की लाईट योजना करण्यासाठी.